amravati जिल्ह्यातील पोलिसांची मोठी कारवाई. नागपूर amravati हायवेवर तिवसा परिसरात अंमली पदार्थांची मोठी तस्करी उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या काही तासात ही मोठी कारवाई करत दोन आरोपींना जेरबंद केले आहे. आरोपींकडून तब्बल 104 किलो 879 ग्रॅम गांजा आणि बोलेरो वाहन जप्त करण्यात आले आहेत.
ही कारवाई 30 ऑक्टोबर रोजी करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर हे त्यांच्या पथकासह तिवसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्त घालत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की नागपूरहून अमरावतीकडे अवैध गांजाची वाहतूक होत आहे. त्यानुसार पथकाने मोझरी डबरगाव उड्डाणपुलाखाली नाकाबंदी केली. काही वेळातच एक सिल्वर रंगाची बोलेरो गाडी संशयास्पद दिसली. वाहन थांबवून तपासणी केली असता 36 वर्षीय चालक रवी रामराव राठोड आणि 32 वर्षीय सोबतीचा आकाश गौतम भडके यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलीत. पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता वाहनाच्या टेल लाईटमध्ये, पायदानाखाली आणि चेंबरमध्ये लपून ठेवलेले 53 पॅकेट्स आढळलेत. त्यामध्ये एकूण 104 किलो 879 ग्रॅम गांजा, किंमत सुमारे 20,66,960 रुपये, तसेच बोलेरो वाहन किंमत 5,05,000 रुपये असा एकूण 26,16,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या दक्षतेने तपास करण्यात आला. या यशस्वी भूमिकेत भांबूरकर यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांनी अंमली पदार्थ तस्करांविरोधात ठोस कारवाईचे आदेश दिले आहेत. amravati ग्रामीण पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की गांजा तस्करांना या जिल्ह्यात जागा नाही.